नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी डब्यासाठी बटाट्याची माझ्या पद्धतीची चमचमीत आणि झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे पटकन तयार होते. चला तर बनवायला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे असे छोटे बटाटे घेतले आहे. तुम्ही याच्याऐवजी नेहमीचे बटाटे वापरले तरी चालतील. माझ्याकडे होते म्हणून मी हे बटाटे वापरते. आता मी ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी मी कुकर ऑलरेडी गॅसवरती गरम करत ठेवला आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता तेल छान गरम झाले. आता आपण ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण टाकायचं आहे. तेल छान गरम झाले. आता याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण टाकून मी छान अर्धा मिनिट हे परतून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकायचे. हे अर्धा कप खोबऱ्याचं वाटण मी याच्यामध्ये टाकते आहे. मिक्स करायचे. खोबरं टाकून मी छान मिनिटभर परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. याच्यामध्ये फार मसाले टाकायची काही गरज नाहीये. दोन चमचे मी मिक्स मसाला टाकते. तुम्ही घरातील ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल. त्याच्यानंतर पाव चमचा हळद मिक्स करायचे. मिक्स करून घेतलेत मसाले. आता मसाले जळू नयेत म्हणून मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकते आहे. परत मिक्स करायचे आणि एखाद मिनिटभर हे छान परतून घ्यायचे. मसाले खोबऱ्यामध्ये छान परतून घेतलेत. वरतून मी आणखीन दोन चमचे पाणी टाकलं होतं. आता खोबऱ्याला तेल सुटेपर्यंत हे छान आपण परतून घेऊया. खोबऱ्याला छान तेल सुटले. मी याच्यामध्ये दोन आमसुलाचे तुकडे टाकले होते. ह्याच्यामध्ये आता आपण हे छोटे बटाटे ते टाकून घेऊया. याच्यामध्ये चिमटीभर थोडीशी साखर टाकते. साखर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर मी हे छान परतून घेतले. बटाटे टाकण्याच्या आधी मी याला सुरीने असे टोचे मारले होते किंवा तुम्ही फोकनी जरी त्याला हे केलं असं होल पाडले तरी चालेल किंवा टूथपिक असतं आपल्याकडे त्याच्याने दोन तीन होल पाडले तरी चालतील, म्हणजे मसाला सगळा आतपर्यंत मुरेल. आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घेऊया. याच्यामध्ये एक कप मी पाणी टाकते. मिक्स करायचं आहे आणि आधी याला छान उकळी काढून घेऊया आपण. मी बटाट्याला सुरीने थोड्याशा चिरा मारून घेतल्या होत्या, तो भाग शूट झाला नाही, पण तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे रसामध्ये टाकताना सुरीने किंवा फोकनी याला चिरा पाडून घेतल्या तरी चालतील. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय आणि याला छान आधी उकळी काढून घेऊया. भाजीला छान उकळी आली आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि अगदी एक शिट्टी आपल्याला याची काढून घ्यायची.
कुकरची फक्त आणि फक्त एक शिट्टी काढली आणि आपण हा मी थंड करून घेतलाय. आता आपण उघडून बघूया. छान मस्त असा रंग आलाय. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर टाकून मी छान मिक्स करून घेतले आणि बटाटा सुद्धा छान शिजला गेलाय. एका वाफेमध्ये हा बटाटा शिजला जातो आणि रंगही खूप सुरेख आलाय. आता ही भाजी मी काढून घेते. चमचमीत आणि झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख रंग आलाय आणि खायलाही खूप टेस्टी लागते. घरात काही भाजी नसेल तर तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी भाकरी, चपाती किंवा गरम गरम भाताबरोबर अप्रतिम लागते. कशी वाटली आजची ही चमचमीत आणि झणझणीत बटाट्याच्या भाजीची रेसिपी? तुम्ही ही बटाट्याची भाजी घरी नक्की ट्राय करा, अप्रतिम होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते आणि पटकन होते, कारण का आपण ही कुकरमध्ये बनवली आहे, अगदी एका शिट्टीमध्ये तयार होते. कसा वाटला आजचा कुकिंग ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.